नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे टम्म फुगलेले घारगे. बऱ्याच ठिकाणी याला घाऱ्या म्हणतात किंवा बऱ्याच ठिकाणी याला गोडपुरी सुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. पण हे घारगे बनवणार आहे ते मी आज बनवणार आहे फणसाचे घारगे. पहा, या ठिकाणी फणस कापून घेतलेला आहे. फणसाचे गरे आता मी यामध्ये काढून घेतलेले आहेत. पहा, फणसाचे गरे काढत असताना थोडंसं हाताला तेल लावावं लागतं, नाहीतर हाताला पूर्णपणे चिकट हात होतात असे. पहा, अशा प्रकारे फणसाचे गरे सर्व काढून घेतलेले आहेत. भरपूर सारे फणसाचे गरे होते. आता म्हटलं एवढे संपणार पण नाहीत, म्हणून म्हटलं एखादी recipe बनवावी. आता या फणसाच्या गऱ्यांमध्ये आतमध्ये जी बी असते ती बी काढून घ्यायची असते. अशा प्रकारे सर्व फणसाच्या गऱ्यातले बिया सर्व आता मी काढून घेणार आहे. या बिया सुद्धा तुम्ही भाजून खाऊ शकता. या फणसाच्या बिया वाया घालवण्यापेक्षा किंवा टाकून देण्यापेक्षा यापासून एक आगळी वेगळी पण खूप चविष्ट recipe मी बनवणार आहे. याचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही आपल्या चॅनेलवरती पाहू शकता. अशा प्रकारे आता सर्व बिया मी बाजूला करून घेतलेल्या आहेत. आता साधारण एक वाटी या ठिकाणी मी फणसाचे गरे घेतलेले आहेत. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता हे थोडंसं बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये बारीक करून घेतल्यानंतर या ठिकाणी गूळ घालायचा आहे. साधारण एक वाटी फणसाचे गरे असतील तर या ठिकाणी अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण फणस कितपत गोड आहे तेवढ्यावरती ते अवलंबून राहतं किंवा तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्याच्यावर सुद्धा भरपूर अवलंबून आहे. या ठिकाणी गूळ आणि फणसाचे गरे व्यवस्थित मी बारीक करून घेतलेले आहेत. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. आता हे सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. या ठिकाणी मी थोडीशी वेलची बारीक करून टाकलेली आहे. वेलची पटकन बारीक होत नाही म्हणून मी साखर आणि वेलची दोन्ही ठेचून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकलं. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. तांदळाचे पीठ टाकल्यामुळे काय होतात तर घारगे असे एकदम खुसखुशीत होतात मस्त. या ठिकाणी आता गव्हाचं पीठ घालायचं. साधारण सुरुवातीला एक 5 ते 6 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ यामध्ये घालायचं आणि छान मळून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं अजून थोडंसं पीठ पाहिजे, यामध्ये थोडंसं पातळ झालेलं आहे जास्त, तर तुम्ही गव्हाचं पीठ अजून ॲड करू शकता. फक्त जे फणसाचे गरे आणि गूळ आपण बारीक करून घेतलेला आहे तेवढ्या मिश्रणामध्येच पीठ बसेल तेवढं मळून घ्यायचं.
पहा, मी वरून अजून थोडंसं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आता हे सर्व व्यवस्थित मळून घ्यायचं. ज्या पद्धतीनं आपण चपातीचं पीठ मळून घेतो त्या पद्धतीनं तेवढ्या प्रमाणात मऊ असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही. जास्त घट्ट पीठ केल्यानंतर काय घारगे लाटता येत नाहीत. अशा पद्धतीनं मी सर्व एकत्र करून व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे पीठ असंच एक 5 ते 10 मिनिटं झाकण लावून असंच ठेवायचं भिजण्यासाठी थोडंसं. एक 5 ते 10 मिनिटानंतर पहा आता पुन्हा एकदा थोडंसं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. यावरती थोडंसं तेल सोडलं तरी सुद्धा चालेल. पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं. हा एक चमचा मी तेल सोडले आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेते. आता व्यवस्थित मळून झाल्यानंतर आता त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण पेढे वगैरे बनवतो किंवा गुलाबजामचे गोळे करतो तेवढ्या आकारामध्ये हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जास्त मोठेही बनवायचे नाहीत, कारण एकदम जाड घारगे झाले तरी सुद्धा ते खायला बरोबर वाटत नाही किंवा जास्त एकदम पातळ लाटले तर ते फुगत नाहीत, कडक होतात. अशा पद्धतीनं मध्यम आकाराचे सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. हे तुम्ही तेल लावून सुद्धा लाटू शकता किंवा पीठ लावून सुद्धा. मी या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ लावून आता घारगे हे लाटून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालेल. पहा अशा पद्धतीनं घारगे लाटून घ्यायचं. आता कडा थोडेसे चिरलेले आहेत म्हणून एकसारखं गोल येण्यासाठी मी याच्यावरती वाटीच्या साहाय्याने पहा अशा प्रकारे एकदम गोल घारगे बनवलेले आहेत. अशा पद्धतीनं वाटीच्या साहाय्याने त्याला आकार द्यायचा एकदम गोल, म्हणजे एकसारखे घारगे छान दिसतात, दिसायला सुद्धा खूप मस्त दिसतात. अशा प्रकारे मी सर्व घारगे आता लाटून घेतलेले आहेत. पहा एकसारखे झालेले आहेत सर्व घारगे. आता कढईमध्ये तेल गरम करायचं. तुमच्याकडे जर जास्त पसरट कढई असेल तर थोडंसं जास्ती तेल टाकून एका वेळेला तुम्ही 3 ते 4 घारगे सुद्धा तळू शकता. तेल छान गरम झाल्यानंतर पहा अशा पद्धतीने घारगे यामध्ये सोडायचे आणि तळून घ्यायचे दोन्ही बाजूनी.
दोन्ही बाजूने असे छान सोनेरी रंग येईपर्यंत आता भाजून घ्यायचे. पहा, मस्त असे भाजलेले आहेत, रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. recipe तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप मस्त. आणि हे घारगे तळत असताना फणसाचा वास सुद्धा एवढा खमंग सुटलेला असतो, घरभर वास सुटलेला आहे. अशा पद्धतीने आता बाकीचे उरलेले घारगे सुद्धा तळून घ्यायचे आहेत. पहा, तेलात टाकल्याबरोबर कसे टम्म फुगतायत. चवीला सुद्धा अप्रतिम लागतात हे घारगे. जर तुम्हाला recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर मित्रमैत्रिणींना शेअर देखील करा. तयार आहेत खमंग असे फणसाचे घारगे. आजची recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी जर recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.